माझा मित्र माझा सर्वात चांगला मित्र आहे. तो माझ्या वर्गात आहे. तो 15 वर्षाचा आहे. तो माझ्या शेजारी राहतो, म्हणून आम्ही एकत्र खेळतो. तो मला खूप आवडतो. तो अतिशय सुंदर मुलगा आहे. त्याचे आरोग्य चांगले आहे. तो मधुर बोलतो. त्याच्याकडे चांगला शिष्टाचार आहे. तो अभ्यास आणि क्रीडा स्पर्धामध्ये अनेक बक्षिसे जिंकला आहेत. मला जेव्हा मदतीची गरज होती तेव्हा तो उपयुक्त ठरला. त्याचे वडील ड्रायव्हर आहेत. त्याची आई मला तिच्या स्वतःच्या मुलासारखी वागवते. मला खूप आवडतो कारण तो बुद्धिमान व चांगला आहे. त्याच्याकडे कोणताही वाईट सवयी नाही. तो पालकांचा, शिक्षकांचा आणि इतरांचाही आदर करतो.